ए पिल्लू, इकडे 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 वरती. काय झालं? पाग माईक एवढा आहेस तू. काय होतंय आपण? ए पिल्लू, इकडे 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 वरती. काय झालं? पाग माईक एवढा आहेस तू. काय झालं? काय ह्याचं नाव रायनो. काय नाही, राहू दे, राहू दे.
बोलताना सुरुवात केली की इतके सगळे गंभीर विषय बोलताना तुम्ही उल्लेख केला की इतके सगळे गंभीर विषय असताना देखील तरी कबुतराचा विषय असेल, कधी हत्तीचा विषय असेल.
बोलताना सुरुवात केली म्हणजे
काल अजून एका पत्राचं खूप चर्चा होते की आता maharashtra त वराह जयंती साजरी व्हावी शासकीय याच्यानुसार, अधिकृतनुसार. हे सगळे विषय, या सगळ्या विषयांमुळे हे विषय बाजूला पडतंय. दरवर्षी पाऊस, दरवर्षी तेच गोंधळ आणि इतक्या मोठ्या विषयावर म्हणजे.
नाही, हे विषय विषय मुळ मला तुम्हाला हेच सांगायचंय जे तुम्ही करणार नाही आहात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कळलं का? हे विषय आले की दाखवू नका, वादच होणार नाहीत. ज्यांना वाद घडवायचे आहेत, जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्व दिलं नाही तर हे वाद होणारच नाहीत.